ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोलीत श्री साई सेवा भक्त मंडळाचा वर्धापन दिन भक्तिभावात साजरा झाला. ऐरोली बस डेपो म्हणजे श्री साई सेवा भक्त मंडळ मागील अकरा वर्षांपासून वर्धापन दिनाच्या निमित्ताने श्री साईबाबांचा उत्सव साजरा करीत आहे. यंदा देखील गुरुवार पाच डिसेंबर रोजी श्री साईंचा उत्सव मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया शिबिर या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी तपासणी केली. त्यानंतर संध्याकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे सल्लागार व माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांनी सहपत्नी श्री साईंची महाआरती केली. त्याचप्रमाणे पत्रकार ज्ञानेश्वर जाधव यांनी देखील आरती केली. या कार्यक्रमाला साई भक्त गोपाळ रावल, राहुल जोते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या निमित्ताने युवा नेते ममित चौगुले, माजी नगरसेवक राजू पाटील, मनसेचे निलेश बाणखेले, साई प्रकाश हॉटेलचे मालक प्रमोद शेठ, रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली होती. या निमित्ताने घणसोलीतील श्री रवळनाथ लिंगेश्वर प्रसादिक भजनी मंडळाच्या वतीने भजनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर श्री साई मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली होती. या निमित्ताने आयोजित साई भंडाऱ्यांचा दोन हजाराहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष संतोष साळुंखे, उपाध्यक्ष अर्जुन तोत्रे, सचिव महादेव देवकाते, खजिनदार चेतन माने आणि मंडळातील सर्व सभासद, रिक्षा चालक मालक यांनी मेहनत घेतली. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
श्री साईनाथाय नमः. श्री साई सेवा भक्त मंडळ गेल्या अकरा वर्षापासून साई भंडारा आयोजित करत आहे. काही सामाजिक उपक्रम पण घेत आहे. कमिटीमधले सर्व मेंबर व्यवस्थित काम करून व्यवस्थितपणे सगळं हँडल करत आहेत. ह्या वर्षी मोफत नेत्रचिकित्सा शिबिर ठेवलेलं होतं. चार तारखेला ठेवलेलं होतं, पाच तारखेला साई भंडारा ठेवला होता. श्री सा साई सेवा भक्त मंडळाला वर्धापन दिनानिमित्त हा भंडारा होता. गेली अकरा वर्ष हा कंटिन्यू चालू आहे. इथून पुढे असाच चालू राहील.
अ, ओम साईराम. सालाबादप्रमाणे दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त आम्ही साई भंडारा नियो- आयोजित करत असतो. या वर्षीचं आमचं अकरावं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. दोन एक हजार माणसांचं अन्नदान आमच्याकडनं घडलं. प्रत्येक रिक्षावाल्यांनी खूप मनापासून सेवा केली. अ, भरपूर लोकांनी आम्हाला योगदान दिलं, सहाय्य केलं. मनोज दादा असो, इतर सर्व मंडळातील लोक असो, चांगले वरिष्ठ लोक आहेत, सर्वांनी भरभरून आम्हाला साथ दिला आणि लोकांनी तीर्थप्रसाद चांगला योग्य तो लाभ घेतला. आणि दरवर्षीप्रमाणे इथून पुढेही आम्ही असाच एक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या सर्वांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावा, हीच आमची सदिच्छा.
हा, काय सांगाल, काय कसं याचं आयोजन आणि कसा भंडारा झाला?
ओम साईराम. अ, श्री साईसेवा भक्त मंडळ आयोजित अ, रिक्षा एकता युनियन आमची आणि सर्व इथल्या पदाधिकाऱ्यांनी मिळून अ, सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, साई भंडारा पाच बारा दोन हजार चोवीसला आयोजित केला, दोन हजार चोवीसला आयोजित केला. अ, त्या भंडाऱ्यामध्ये साधारण दोन हजार ते अडीच हजार लोकांचा महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्व रिक्षावाल्यांनी, येथील सर्व दुकानदार मंडळी, येथे छोटे मोठे जे बिझनेसमॅन आहेत किंवा येथील अ, सेवा भक्त, अ, भाविक भक्तांनी आपल्या सगळ्या हाताने चांगली मदत करून ह्या कार्यक्रमाची चांगली शोभा वाढवली आणि आम्हाला उत्साह येईल असं त्या लोकांनी प्रोत्साहन देऊन इथले स्थानिक नगरसेवक झाले मनोजदादा हळदणकर साहेब, येथील काय अ, अ, भाविक भक्त, अ, ह्या खूप लोकांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि आम्ही अकरा वर्ष हा कार्यक्रम ह्या एकमेकाच्या सहकार्याने खूप खेळीमेळीनं सादर म्हणजे अ, संपन्न करतो आणि आत्तापर्यंत आम्हाला खूप चांगलं सहकार्य लाभलं. याही पुढं जसं आम्हाला तुमचंही खूप सहकार्य आहे, दरवर्षी तुम्ही येऊन आम्हाला असं हे म्हणजे अ, अ, प्रोत्साहन देता, आमचे हे म्हणजे काय कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं असतं त्याला तुम्ही प्रसारित करून आम्हाला आमचा उत्साह वाढवता, त्याबद्दल तुमचेही आभार. येथील सर्व मंडळीचेही साई भक्ताच्या माध्यमातून सर्व साई भक्ताच्या मंडळाच्या तर्फे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.